हॅलो एव्हरीवन, आपले हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला हरभऱ्याच्या पानांची भाजी दाखवणार आहे. तर मग तुम्ही आता वाट कशाची पाहताय, चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचे, सबस्क्राईब जर नसेल केलं तर सबस्क्राईब मात्र नक्की करायचे. तर आपल्याला सर्वप्रथम भाजी करण्यासाठी त्यात पाणी ओतून घ्यायचे. पाणी चांगलं उकळलं की त्यात आपल्याला मी जे साहित्य तुम्हाला सांगणार आहे ते साहित्य तुम्ही टाकून घ्यायचे. चटणी, भाजी, मीठ आणि कूट टाकून घेऊन आपल्याला हे सर्व मिक्स करायचे. सर्व मिक्स करून आपल्याला हे त्या पाण्यामध्ये टाकायचे. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आणि थोडीशी डाळही टाकून घ्यायची आहे, म्हणजे भाजीला चव चांगली येते. आणि थोडंसं पाणी टाकून मी त्याला आधी लसणाचा चरका दिलेला होता, मी तुम्हाला सांगायचं विसरले. आणि मगाशी जे आपण साहित्य मिक्स करून घेतलं होतं ते आपण टाकून घ्यायचे, सर्व साहित्य टाकून घ्यायचे. पाहू शकता अशा प्रकारे टाकून आपल्याला सर्व हलवून घ्यायचे. आता हे असं उकळलं की अजून 2 मिनटं हे उकळून द्यायचे आणि आपला गॅस किंवा शेगडी जे असेल ते बंद करून घ्यायचे. अशा प्रकारे हे सोप्यात सोपी भाजी आपले 10 ते 15 मिनिटात ही भाजी आपली तयार करून होते. पाहू शकता किती छान भाजी झालेली आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, लाईक, शेअर आणि आजची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मात्र मला नक्की सांगायचे. आणि व्हिडिओ असेच नवीन पाहण्यासाठी चॅनलवर अपडेट राहायचे. तर भेटूया मग अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये.